नमस्कार मंडळी, कोकणचा कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. आमच्या संतोषनगर गोरेगावमधील हे एक हे पॉटमधली चाल आहे.
तो एक जरा ये.
त्या चालीमध्ये सण म्हटलं की सणास सणाच्या वेळी या अशा आम्ही रांगोळी काढत असतो.
ए पटापट पटापट पटापट. हे बघ, घे इकडे फक्त सांगतायत कसे. ए फुलं काढा घ्या.
असं बघा कशा प्रकारे रांगोळी आम्ही काढतायत. आणि आमच्या चाळीतील ही मंडळी लेडीज लोक जास्त मेहनत घेत आहेत रांगोळीसाठी.
नाही केला होता फोन त्याला, विचारा. हा बघ, सांग. वैभवला मग एकदा बंद करा, वैभवला पण बोला. वैभवला एकदा फोन करून दाखवा.
बघा अशा प्रकारे हे चाल आमची सजलेली आहे. वरती कंदील वगैरे लागलेले आहेत, खालती रांगोळी चालू आहे. बघा अजून मध्ये मध्ये फुलं येणार आहेत, ते फुलं बघायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पहा. हा माझ्या घरचा कंदील आहे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि असा हा माझ्या रूमच्या समोर हा लागलेला आहे माझा कंदील. आणि असं आम्ही हे पंती काढलं इंटरेस्टला, म्हणजे येण्या जाण्याचा मार्ग तिथून आहे. आणि ह्या अशा प्रकारे आम्ही फुलं काढलेली आहेत. बघा कशी चांगली फुलं आहे. कोणताही छापा न वापरता हे फुलं काढलेली आहेत हाता कोरीव काम. रांगोळी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
डायरेक्ट युट्यूबवर
आणि माझ्या सब कोकणच्या कोकण्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
दिला होता ते सुकले जातील आपोआप.
अशा तऱ्हेने आमची रांगोळी पूर्ण झालेली आहे.
पकडलाय मी.
आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका.
मी बाजू तीन वर्ष झाली याला.
धन्यवाद मंडळी, धन्यवाद.
शिवाजी महाराज की जय.
इकडे बघ, इकडं खा.
खा खा खा
<laughs> लागला थोडा. हा खा.
खा आवा आ आ.
हे नको पाहिलं
तुला नाही रे. हे ती खाते ग, कडू नाही लागत. पोरगी अशी नाही.
तुझा खा तर.
नरकासुराचा वध करताना आम्ही
नरकासुराला खाते.
नरक नरकासुरा खाते. अगं ए बास कर. कडू आता कडू आता टाकला ना.
कडू लागला, कडू लागलं, कडू लागतंय.
कडू नाही. नरकासुराचं दोन तुकडं.
बाई दादा, मिनी नवीन ड्रेस हिरव्या
नरकासुराला खाऊन टाकला ना त्याला.
हिरव्याच खाते ती.
ए बास, चल आतमध्ये चल. चल आतमध्ये मेला तो. चल आतमध्ये चल आता.
आज दिवाळी म्हणून नाही घालून जायचंय, घालून जायचंय.
पाठी पाठी. पुढे पुढे अजून पुढे ये.
हॅलो.
हा लागला, उठ.
ये पाठी पाठी ये. भुजला.
लाव लाव पटकन.
लागेल लागेल.
लावून ठेव.
लाव. लाव. बाहेर काढले. हा लाव लाव.
अरे बाबा, त्या पोरांची सोबत.